वसईतील सर्वात मोठी जत्रा म्हणून ओळखली जाणारी निर्मळची जत्रा ही देवीची जत्रा म्हणून मानली जाते. निर्मळची जत्रा ही श्रद्धा आणि आस्थेचं प्रतीक आहे. परंतु गेल्या काही वर्षांमध्ये जसं निर्मळची जत्रा ही जितकी प्रसिद्ध होत चालली आहे, तितकंच या ठिकाणी बाहेरून येऊन नागरिकांनी गुन्हेगारी प्रवृत्ती वाढवली असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. यंदाच्या वर्षी दिनांक आठ सप्टेंबर आठ डिसेंबर रोजी ही जत्रा सुरू झाली. यावेळीस शंकराचार्य देवस्थान मंदिराची दरवर्षीप्रमाणे याही वर्षी यात्रा उत्सवात साजरा करण्यात आली. परंतु या जत्रेमध्ये कुठेतरी गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत चालली आहे. तर यंदाच्या वर्षी तब्बल दहा जणांवर छुप्या पद्धतीने जुगार चालवत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी गुन्हा नोंद केलेला आहे. या जत्रेत छुप्या पद्धतीने तितली व कालीपिली नावाचे जुगार खेळ सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी सापळा रचून या ठिकाणी संपूर्ण कारवाई केलेली आहे. आतापर्यंत या ठिकाणी धाड टाकून आठ महिलांवर व दोन पुरुषांच्या विरोधात वसई पोलीस ठाणे येथील पोलीस उपनिरीक्षक राहुल फड यांच्या तक्रारीवरून गुन्हा नोंद करण्यात आलाय. तर पोलीस नाईक पोटे हे हे या संपूर्ण गुन्ह्याचा तपास करत आहेत. या जत्रेमध्ये जर आपण पाहिलं तर गुन्हा नोंद केल्यानंतर देखील निर्मळच्या जत्रेमध्ये खुलेआम सात ते आठ ठिकाणी जुगार हे सुरू होते. हे जुगार जे आहे ते रस्त्यालगतच सुरू असतात. या ठिकाणी येणारे गोरगरीब मजदूर यांना आपल्या सापळ्यात अडकवून हे जुगार पद्धती सुरू आहेत. निर्मळच्या जत्रेमध्ये जिथे देवीचा जागर केला जातो आणि श्रद्धा आणि आस्थेचं प्रतीक मानलं जातं, त्या ठिकाणी जुगार अशासारख्या गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत चाललेल्या आहेत. या जत्रेत गुजरात येथील वृद्ध महिला तितली नावाचा जुगार खेळवीत असल्याचं समोर आलंय. सदर जुगार अड्ड्यावर धाड टाकण्यात आली होती आणि त्यातून हा संपूर्ण प्रकार उघडकीस आलेला आहे. तर यामध्ये आता सहा महिला आरोपी यांना न्यायालय वसई येथे हजर केले असता न्यायालयाने या सहा महिलांना बाराशे रुपये प्रत्येकी असा दंड लावला आहे. परंतु या संपूर्ण कारवाईनंतर देखील खुल्या पद्धतीने जुगार सुरू आहेत. त्याचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवत आहोत, कशा प्रकारे निर्मळच्या जत्रेमध्ये देवाच्या या भक्तेच्या आणि आस्थेच्या श्रद्धेमध्ये जिथे गावकर गावकरी आपलं मनोरंजन करण्यासाठी येतात, या ठिकाणी देवीची आस्था करण्यासाठी येतात, त्या ठिकाणी गुन्हेगारी प्रवृत्ती कशा प्रकारे वाढत चालली आहे हे पाहायला मिळतं. या संपूर्ण जत्रेमध्ये आता एक मोठी कारवाई करत या संपूर्ण जुगार अड्ड्यांना उडवून लावण्याची गरज वाढली आहे.